आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. समृद्धी महामार्गावर अपघात, सासऱ्यासह जावयाचा जागीच मृत्यू, दोघे गंभीर जखमी. अस्थि विसर्जनासाठी नाशिक इथं जात असताना भरधाव आयशरनं कारला जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात सासऱ्यासह जावयाचा मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले. जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना सोमवार दिनांक 11 रोजी वैजापूर जवळील समृद्धी महामार्गावर पहाटेच्या सुमारास घडली. रामचंद्र चंदुमल मेठानी, वयवर्ष 55, राहणार रामपुरी कॅम्प, झुलेलाल लाईन नियर काकिमो आश्रम, अमरावती व नामदेव ढालूम पोपटानी, वयवर्ष 38, राहणार जुना सिंधी कॉलनी, नंदुरबार असं अपघातात ठार झालेल्या दोघांची नावं आहेत. तर रमण टेकवानी व दीपक मेटानी हे जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रामचंद्र मेटानी हे अमरावती येथील रहिवासी असून 12 दिवसांपूर्वी त्यांच्या भावजईचं निधन झालं. त्यामुळे रामचंद्र त्यांचे जावई नामदेव, पुतणे व रमण, दीपक यांच्यासोबत एका कारनं नाशिक इथं अस्थि विसर्जनाच्या कार्यक्रमासाठी जात होते. दरम्यान सोमवारी पहाटे 4च्या सुमारास त्यांची कार समृद्धी महामार्गाच्या चॅनल क्रमांक 490 जवळ पोहोचली. यावेळी समोरून येणाऱ्या भरधाव आयशरनं DD 01 N 9275नं त्यांच्या कारला जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की रामचंद्र व नामदेव हे जागीच ठार झाले, तर त्यांचे पुतणे गंभीर जखमी झाले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रामचंद्र व नामदेव यांना तपासून मृत घोषित केले. त्यांच्या पुतण्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर इथं हलवण्यात आलंय. या प्रकरणी रामचंद्र यांचा मुलगा जयकुमार मेठानी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील करत आहेत.